ऑनलाईन वेबसाईटच्या मार्फत बांधकाम कामगारचा अर्ज करणे सुरू झालेले आहे. मित्रांनो, बांधकाम कामगार अर्जासाठी 90 दिवसाचं कामाचं प्रमाणपत्र हे लागत असतं. तर ते प्रमाणपत्र कशा प्रकारे अचूक भरायचं आहे आणि ते कुठून प्राप्त करायचं याची मी माहिती सविस्तर या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि सोबतच टेलिग्रामची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. जाऊन टेलिग्रामला फॉलो करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवनवीन सरकारी योजने अपडेट मिळत राहतील. मित्रांनो, मी Chandrakant Patil तुम्हाला नवनवीन सरकारी योजनेबद्दल माहिती देत राहतो. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, हा जो अर्ज आहे तुम्हाला डिस्क्रिप्शनच्या माध्यमातून तुम्ही डाउनलोड करून घ्या, याला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. आता इथे तुम्हाला वाचून दाखवतो. ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषद यांच्या मार्फत बांधकाम कामगारास मागील वर्षात 90 दिवस किंवा अधिक काम केल्याचे प्रमाणपत्र हे आहे. आणि दुसरी गोष्ट, आता इथे जावक क्रमांक आणि जावक दिनांक, ज्याच्याकडून तुम्ही हे प्रमाणपत्र घेशाल, ग्रामपंचायतकडून, महानगरपालिकाकडून किंवा नगर परिषदकडून, तो इथं करा त्याचा 90 दिवसाचा कामाच्या जावक क्रमांक आणि दिनांक टाकून देईल. तुमचा पासपोर्ट साईज फोटो इथे लावायचा आहे आणि फोटोवरती शिक्का घ्यायचा आहे, अर्धा शिक्का फोटोवरती आणि अर्धा शिक्का बाहेर. आता खाली जे आहे ते तुम्हाला ग्रामपंचायतकडून घेताय, महानगरपालिकाकडून घेताय, कुठून घेताय त्याचं नाव इथे टाकायचं आहे. जर ग्रामपंचायतकडून घेत असाल तर ग्रामपंचायत असं इथं नाव टाकायचं आहे. कोणत्या अधिकार तुम्हाला हा कोणता अधिकारी हा देत आहे त्या अधिकाऱ्याचं नाव इथे टाकायचं. ग्रामपंचायतीतील जर तुम्हाला ग्रामसेवक देत असेल तर ग्रामसेवकाचं नाव इथं विचारून टाकायचं आहे. नंतर तुम्हाला खाली तो कुठल्या पदवर आहे त्या पदाचं नाव, जसं ग्रामसेवक आहे म्हणून ग्रामसेवक, जर कुठला तलाठी असतील तलाठी अशा प्रकारे टाकायचं आहे. तालुक्याचं नाव आणि इथे पिनकोड टाकायचा आहे. खाली तुम्हाला ग्राम बांधकाम कामगाराचं इथं संपूर्ण नाव टाकायचं आहे, इथं संपूर्ण पत्ता टाकायचा आहे, इथं वय टाकायचे, इथं गावाचं नाव, इथं तालुक्याचं नाव, इथं जिल्ह्याचं नाव टाकायचं आहे, इथं पिनकोड टाकायचा आहे, बांधकाम कामगारचा इथं संपर्क मोबाईल नंबर टाकायचा आहे. इथं कामाचं स्वरूप म्हणजे तुम्ही नेमकं बांधकाम कामगार आहेत, हेल्पर आहात किंवा तुम्ही सुतार आहेत हे टाकायचे. इथं आता ज्या ठिकाणी तुम्ही 90 दिवस काम केलं होतं त्या ठिकाणचं इथं नाव टाकायचं आहे. खाली गावाचं नाव, तालुक्याचं नाव, जिल्ह्याचं नाव, पिनकोड आणि ज्या तारखेला तुम्ही काम सुरू केलं होतं 90 दिवस काम करायचं आहे तर 90 दिवस पहिला दिवस जो तारीख होती त्या दिवस त्या तारीख इथं टाकायची. तुम्हाला काय वेतन होतं, तुम्हाला काय एका दिवसाला पगार होता तो टाकायचा आहे. आता इथं साधारण 250 किंवा 200 टाकायचं आहे, 300च्या वरती टाकायचं नाही. खाली आल्यानंतर तुम्हाला आता मागील 90 दिवस, मागील वर्षात 90 दिवस बांधकाम कामगार याचे किंवा अधिक दिवसाचे केले तपशील, ही तपशील इथं भरायची आहे. 90 दिवस काम केलं आहे त्याची तपशील. इथं ठेकेदाराचे किंवा विकासाचे मालकाचे जे नाव असेल ते इथं टाकायचं आहे. खाली नियुक्त ठेकेदाराचे, विकासाचे, मालकाचे पत्ता इथं टाकायचा आहे. पत्ता ज्या ठिकाणी तुम्ही काम केलं त्याचा, इथं ज्याच्याकडे काम केलंय त्याचा तुम्ही इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. इथं ज्या तारखेपासून सुरू केलं होतं काम त्या तारखे आणि ज्या तारखेपर्यंत केलंय ती तारीख. मित्रांनो, ह्याचा जो गॅप असावा तो 90 दिवसाचा असावा. 90 दिवसात तुम्ही काम केलं असावा या तारखा इथं अशा प्रकारे टाकायचा आहे. ठेकेदाराची सही इथं ज्या ज्या ठेकेदाराकडे किंवा मालकाकडे काम केलंय त्याची सही इथं घ्यायची आहे. आणि खाली तुम्हाला अधिकृत अधिकाऱ्याची सही, ग्रामपंचायतचा शिक्का इथं टाकायचा आहे. जर तुम्हाला तलाठी तहसीलदार किंवा ग्रामसेवक देत असेल तर तो सही शिक्का इथं टाकून देईल. मित्रांनो, मी आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल. जर काही प्रश्न असतील तर मला कमेंट करा, कमेंटमध्ये मी नक्कीच आन्सर द्यायचा प्रयत्न करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.